नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. मित्रांनो, आज मथुरचा पैरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत आहे. तर मित्रांनो, लखन व मथुर कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आले आहेत. मग ते नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, लखनला व मथुरला या कराड उत्तर केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.